मित्रांनो, तुम्ही कितीही मेहनत करा, कष्ट करा, ही दुनिया सुखानं जगून देत नाही. तुम्ही कितीही मेहनत करा, कष्ट करा, ही दुनिया सुखानं जगून देत नाही. तुम्ही रोज लाखो रुपये कमवा, वाटन ते घ्या, गाड्या, बंगला, घरं घ्या, पण आनंद विकत घ्यायला कधी येत नाही. तुम्ही किती मेहनत करा, कष्ट करा, ही दुनिया सुखानं जगून देत नाही. तुम्ही रोज लाखो रुपये कमवा, गाड्या घ्या, बंगला घ्या, पण आनंद विकत घ्यायला येत नाही. ज्यांनी आपला दिला त्रास, ज्यांनी केला छळ, ज्यांनी आपला दिला त्रास, ज्यांनी केला छळ, त्यांना देव कधी सुखानं जगून देत नाही. लय हाय दुनिया सात पाचची, लय हाय दुनिया सात पाचची. तुम्ही थोडं समजून घ्या. लय हाय दुनिया सात पाचची, जो असतो पापी. लय हाय दुनिया सात पाचची, जो असतो पापी, याला त्याला घालतो टोपी, त्यालाच देव लवकर वर नेत नाही. हाच देवाचा न्याय. न्याय भेटतो देवाकड, न्याय भेटतो देवाकड. देव ज्या त्या व्यक्तीला ज्या त्या लेवलनं देतो फळ. न्याय भेटतो देवाकड, देव ज्या त्या व्यक्तीला ज्या त्या लेवलनं देतो फळ. अरे दुनियावालो, तुम्ही कितीही मोठं करा घोळ, देवाकडून तुम्हाला सुट्टी भेटत नाही. तुम्ही विचार किती करता मोठा, तुम्ही विचार किती करता मोठा, भविष्यात आहे 100% तोटा. तुम्ही किती विचार करता मोठा, भविष्यात आहे तुम्हाला 100% तोटा. तुम्ही कितीही सेवा करा, देवाकडे काय काय जी वाटेल ते मागणं करा, पण देवाकडून तुम्हाला सुट्टी भेटत नाही. मित्रांनो, तुम्ही कितीही मेहनत करा, कष्ट करा, ही दुनिया सुखानं जगून देत नाही. ही दुनिया सुखानं जगून देत नाही. तुम्ही रोज लाखो रुपये कमवा, किती वाटेल ते गाड्या घ्या, बंगला घ्या, वाटेल ते घ्या, पण आनंद विकत घ्यायला येत नाही.